हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान कृती पुस्तिका प्रयोग क्रमांक पंधरा ते प्रयोग क्रमांक वीस. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. प्रयोग क्रमांक पंधरा आहे ध्वनीचे प्रसारण. त्याकरता तुम्हाला हेतू, साहित्य, कृती, निरीक्षण आणि त्याचबरोबर अनुमान देखील दिलेलं आहे. ठीक आहे, मग आता जशी कृती दिलेली आहे त्याप्रमाणे आपल्याला कृती करायची. निरीक्षण प्रयोगवहीमध्ये दिलेली, अनुमान दिलेलं हे आपलं बरोबर येतंय का हेही बघून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या प्रयोगामध्ये काही तीन प्रश्न दिले ते त्या प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला लिहावी लागणार आहेत. मग आता आपण बघूयात प्रश्न कोणते आहेत. तर पहिला प्रश्न आहे ध्वनी प्रसारण म्हणजे काय? उत्तर येतं ध्वनी स्रोतापासून ध्वनी लहरी सर्व बाजूंना पसरणे म्हणजे ध्वनीचे प्रसारण होय. दुसरा प्रश्न, ध्वनी प्रसारणाची माध्यमे कोणती? उत्तर आहे स्थायू, द्रव्य आणि वायू. तिसरा प्रश्न आहे ध्वनी प्रसारणाच्या माध्यमात सर्वात जलद प्रसारण कुठल्या माध्यमातून होते, त्यानंतर मध्यम कुठल्या माध्यमातून होते आणि कमी कुठल्या माध्यमातून होते याचा क्रम लिहायचा आहे. उत्तर आहे सर्वात जलद प्रसारण स्थायू माध्यमातून होते, मध्यम द्रव्य माध्यमातून आणि कमी जलद वायू माध्यमातून होते. आता आपण येतोय प्रयोग क्रमांक सोळामध्ये. प्रयोग क्रमांक सोळा आहे प्रकाशाचे रेषीय संक्रमण. त्याकरता आपल्याला हेतू, साहित्य, कृती दिलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला योग्य काम करायचं आहे. आणि जसं चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या प्रयोगाची मांडणी देखील करायची आहे. हे सर्व केल्यानंतर काही प्रश्न विचारलेत, त्या प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला लिहावी लागतील. आता त्यासाठी प्रश्न कुठले आहेत ते पहिल्यांदा तपासून घेऊयात आपण. पहिला प्रश्न आहे तो म्हणजे पहिल्या कृतीत मेणबत्तीची ज्योत कधी दिसते? उत्तर आहे पहिल्या कृतीत मेणबत्तीची ज्योत सरळ दिसत आहे कारण तीनही पुठ्ठ्यांची छिद्रे एका सरळ रेषेत आहे. दुसरा प्रश्न, एखादा पुट्टा हलवल्यास ज्योत का दिसत नाही? उत्तर आहे पुट्टा जर हलवला तर पुठ्ठ्यांची छिद्रे एकमेकांसमोर येत नाही म्हणून ज्योत दिसत नाही. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे नळी वाकवली तर ज्योत दिसत नाही कारण मार्ग सरळ राहत नाही आणि प्रकाश नेहमी सरळ रेषेत संक्रमित होतो. तर अशा प्रकारे आपण प्रश्नांची उत्तरे अभ्यासली आहेत. आता आपण पुढच्या पानावर येऊयात. आता पुढच्या पानावर काय दिले बघा, तर अनुमान दिलेला आहे. उत्तर बघा काय आहेत. प्रकाशाचा प्रवास नेहमी सरळ रेषेत संक्रमित होतो, यालाच प्रकाशाचे रेषीय संक्रमण असे म्हणतात. त्यानंतर प्रयोग क्रमांक सतरामध्ये आपण आलो, चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ.
याकरता हेतू, साहित्य, कृती ह्या सर्व गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. आता तुम्हाला हा प्रयोग केल्यानंतर काय करायचं आहे, निरीक्षणांच्या नोंदी करायच्या आहेत. त्याकरता तुम्हाला काही तक्ते देखील दिलेले आहेत. ठीक आहे, तर जशी कृती दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही कृती करत जायचे आणि नंतर निरीक्षणाच्या नोंदी तुम्हाला तक्त्यामध्ये भरायच्या आहेत. बघा आता चुंबकाला चिकटणारे पदार्थ कोणते आहेत, तर लोहकीस, टाचण्या, पिना, कोबाल्ट आणि नाणी. आणि चुंबकाला न चिकटणारे पदार्थ कुठले आहेत, तर कागदाचे तुकडे, माती, भुसा, लाकडाचा भुसा. हे उत्तर तुमचं येऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला अनुमान देखील नोंदवायचं आहे. अनुमानामध्ये रिकाम्या जागा भरायच्या आहेत. काय बघा, पहिली रिकामी जागा, जे पदार्थ चुंबकाला चिकटतात त्यांना चुंबकीय पदार्थ असे म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, जे पदार्थ चुंबकाला चिकटत नाहीत त्यांना अचुंबकीय पदार्थ असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपण इथे प्रयोग क्रमांक सतरा पूर्ण केलेला आहे. आता हा प्रयोग झाल्यानंतर आपण येतोय प्रयोग क्रमांक अठरामध्ये, चुंबकीय वैशिष्ट्ये. याकरता हेतू, साहित्य आणि कृती दिलेली आहे. ह्या कृतीप्रमाणे आपल्याला काम करायचे आणि त्यानंतर तुम्हाला जी निरीक्षणे मिळालीत ती निरीक्षणे आपण केलेल्या प्रयोगाबरोबर मॅच होतात का तेही बघायचे. आणि ज्यावेळेस आपली निरीक्षणे बघून होतील त्यानंतर तुम्हाला अनुमान नोंदवावं लागेल. मग अनुमानामध्ये आपल्याला रिकाम्या जागा भरायच्यात, त्या कुठल्या रिकाम्या जागा आहेत ते आपण बघूयात. पहिल्या रिकाम्या जागेचं उत्तर आहे उत्तर ध्रुव, त्यानंतर उत्तर येतं दक्षिण ध्रुव, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर येतं दक्षिणोत्तर, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर येतं दक्षिण उत्तर ध्रुवांमध्ये आणि शेवटच्याचं उत्तर येतं ध्रुव आणि दुसरी रिकामी जागा आहे चुंबक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्रयोग क्रमांक अठरा देखील सोडून झालेला आहे. आता आपण येतो प्रयोग क्रमांक एकोणीसमध्ये, प्रवर्तित चुंबकत्व आणि तात्पुरते चुंबकत्व. त्याकरता तुम्हाला हेतू, साहित्य, कृती दिलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला काम करायचे आणि नंतर निरीक्षणे नोंदवावी लागतील. आता निरीक्षणे नोंदवल्यानंतर आपल्याला अनुमान लिहायचे आणि ह्या अनुमानामध्ये काही रिकामी जागा विचारल्या आहेत. मग पहिल्या रिकाम्या जागेचं उत्तर आहे प्रवर्तित, दुसऱ्या रिकाम्या जागेचं उत्तर येतं तात्पुरते, तिसऱ्या रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला फरक स्पष्ट करायला सांगितलेले आहे प्रवर्तित चुंबकत्व आणि तात्पुरते चुंबकत्व. उत्तर आहे प्रवर्तितमध्ये लिहा हे कायमस्वरूपी चुंबकत्व असतं, तर तात्पुरतेमध्ये लिहायचं हे तात्पुरते चुंबकत्व असते. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे प्रयोग क्रमांक एकोणीस देखील आपला संपलेला आहे. यामध्ये फक्त रिकाम्या जागा आणि फरक स्पष्ट करा एवढेच प्रश्न होते. आता हे झाल्यानंतर आपण जाणार आहोत शेवटच्या प्रयोगाकडे, म्हणजेच प्रयोग क्रमांक वीस, चुंबकातील प्रतिकर्षण आणि चुंबकातील आकर्षण.
आता यामध्ये हेतू दिलेला आहे, साहित्य दिलेलं आहे, त्यानंतर कृती जशी सांगितलेली आहे तशी आपल्याला करत राहायची आहे आणि आकृतीमध्ये जशी मांडणी केली त्याचप्रमाणे आपल्याला साहित्याची मांडणी देखील करायची. आता हे सगळं केल्यानंतर तुम्हाला काही निरीक्षणे नोंदवायचेत आणि त्याचबरोबर अनुमान. तर उत्तर अनुमानामध्ये काय येतं बघा, चुंबकाच्या सजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असते तर विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले सर्व प्रयोग इयत्ता सहावीचे झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.